Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट असा आणि कमी साहित्यामध्ये हा masale bhat करणार आहोत. अगदी सुवासानेच खाऊशी वाटणारा हा masale bhat तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूपच चविष्ट होतो आणि अगदी घरच्या साहित्यात आणि कमी साहित्यामध्ये हा भात तयार होतो. तर चला थोडा देखील टाईम न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे गॅसवरती एक कुकर तापत ठेवलेला आहे मी. तुम्हाला जर कुकरमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता किंवा पातेल्यामध्ये बनवला तरी देखील चालेल. तर आता कुकर छान तापून घेतला की यामध्ये 2.5 पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आता यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत. आपण हा भात अगदी वेगळ्या पध्दतीने बनवणार आहोत. कोणताही लाल मसाला यामध्ये मी वापरलेला नाही आहे. तर आता कढीपत्त्याची पाने छान परतून झाली आहेत. तर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला उभा कांदा आवडत असेल तर तुम्ही तो देखील टाकू शकता. आणि एक लहान आकाराचा टोमॅटो तोसुद्धा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 1 मिनिटभर आता कांदा टोमॅटो छान परतून झालं की यामध्ये मी कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. जर तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं नसेल तर तुम्ही खलबत्त्यात केला तरी देखील चालेल. जास्त फाईन पेस्ट मी इथे वापरलेली नाही आहे, थोडंसं ओबडधोबडच हा ठेचा आहे. तर हा तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे काही सुके मसाले घेतलेले आहेत. तर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा हळद घेतलेली आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही इथे गोडा मसाला किंवा बिर्याणी मसाला वापरला तरी देखील चालेल. आता हे मसाले तेलावरती 1 मिनिटभर मी इथे परतून घेतलेले आहेत. मसाले परतले की यामध्ये थोडासा फ्लावर, बटाटा आणि शेंगदाणे घातलेले आहेत. जर तुमच्याकडे फ्लावर नसेल तर तुम्ही या ठिकाणी फक्त बटाटा घातला तरी देखील चालेल आणि शेंगदाणे घातले तरी देखील चालेल. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये धुवून घेतलेला स्वच्छ तांदूळ घालून घेऊया.
तांदूळ इथे मी घरचाच वापरलेला आहे. तुमच्या घरचा जो तांदूळ असेल तो इथे तुम्ही वापरू शकता. अगदी इंद्रायणी असला तरी देखील हा भात खूप छान आणि मोकळा होतो. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये लागेल इतपत पाणी घालूया. जर तुम्ही 2 वाट्या तांदूळ घेतला असेल तर त्याला तुम्ही 3.5 वाट्या पाणी घातले तरी देखील चालेल, कारण की कुकरमध्ये थोडंसं पाणी आपल्याला इथे कमी घालायचं आहे, म्हणजे आपला भात अगदी मोकळा आणि सुटसुटीत होतो. आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या काढून घेऊया. नाहीतर 2 शिट्ट्या काढून 1-2 मिनटं तुम्ही मंद गॅसवरती भात शिजून द्या. तर इथे तुम्ही पाहू शकता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भात आपला अगदी मऊसूत असा शिजलेला देखील आहे. यावरती थोडीशी वरनं कोथिंबीर घालूया आणि भात व्यवस्थित असा गरम असतानाच हलवून घेऊया. अगदी मोकळा सुटसुटीत आणि खूपच चविष्ट हा भात तयार झालेला आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने भात नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.